पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रिक्षाने प्रवास करणाऱ्या महिलेला रिक्षा बंद पडली आहे असे सांगून रिक्षा चालकाने एका 36 वर्षीय महिलेवर चाकूने वार केल्याची घटना 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. त्यानंतर रिक्षा चालकाने महिलेच्या अंगावरील सोन्याचे दागिने, मोबाईल फोन आणि रोख रक्कम चोरी करून तो पळून गेला. या प्रकरणी रिक्षा चालकाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. संगीता भोईर ह्या करंजाडे R3 येथे राहत असून त्या संध्याकाळी 6:30च्या सुमारास मार्केटमधून घरी येण्यासाठी गणेश स्वीट, उरण नाका, पनवेल येथील रिक्षा स्टॉप येथे आल्या. यावेळी एका रिक्षेत त्या बसल्या. करंजाडे R3च्या दिशेने जात असताना करंजाडे R4मधील सत्य ट्रायडेंट बिल्डिंगच्या बाजूला असलेल्या सर्व्हिस रोडवरील नाल्याच्या ब्रिजवर आल्या असता रिक्षा चालकाने रिक्षा बंद पडली आहे असे सांगून तो रिक्षातून खाली उतरला आणि रिक्षाला पाठीमागून धक्का मारतो असे बोलून तो रिक्षाच्या पाठीमागे गेला आणि पाठीमागून येऊन हातातील चाकूने संगीता भोईर यांच्या गळ्यावर वार केला. यावेळी स्वतःचा बचाव करण्यासाठी संगीता भोईर या रिक्षेतून खाली उतरल्या आणि पळण्याचा प्रयत्न करू लागल्या. यावेळी त्या रिक्षा चालकाने त्यांच्या छातीवर आणि पायावर चाकूने वार केले आणि त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र, चैन, मोबाईल आणि पैशांची पर्स जबरदस्तीने काढून घेऊन तो चिंचपाडा करंजाडे ब्रिजच्या दिशेने पळून गेला. या हल्ल्यात संगीता भोईर गंभीर जखमी झाल्या आहेत. रिक्षा चालकाने त्यांच्याकडील 3,71,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात अनोळखी रिक्षा चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.